क्षमता विकसित करता येतात. उलट परिस्थितीचे आभार मानायला हवेत आपण. आपण गरीब आहोत ना, उत्तम श्रीमंत व्हायला मिळालेली ही तुम्हाला सर्वोत्तम संधी आहे. तुम्हाला बुद्धी कमी आहे, अरे छान, विद्वान व्हायला तुम्हाला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बऱ्याच वेळाला चांगली परिस्थिती तुमच्यातल्या उपजत गुणांना संधीच येऊ देत नाही आणि कठीण परिस्थिती तुमच्यात नसलेले गुण सुद्धा बऱ्याच वेळेला बाहेर काढते. जेवढी कठीण परिस्थिती तेवढं यश सर्वोत्तम. हा सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे यशाकडे झेपावण्याचा. खडतर परिस्थितीतनच माणसं यशस्वी झाल्याची उदाहरणं आहेत. सगळं उत्तम असताना, सर्वोत्तम असताना फार यशाचा पल्ला कुणी गाठला याची उदाहरणं फार कमी आहेत. त्यामुळे परिस्थितीला दोष नका देत बसू, कारण तर अजिबात सांगत बसू नका. पुस्तकं घ्यायची ऐपत नसलेला एक विद्यार्थी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात जातो आणि आजही त्या विद्यापीठात गेला तर प्रवेशद्वारावर ठसठसीत अक्षरात लिहिलंय, शतकात ज्ञानसंचय करता येतो, हवा तसा स्वतःच्या बुद्धीला आकार देता येतो, निर्णय क्षमता आम्हाला आमची तयार करता येते. आणि हे जग तर कल्पनांचं आहे. कधी कुणाला वाटलं होतं पाणी विकत घेऊन प्यावं लागेल? आज आम्ही विकतच्या पाण्याशिवाय पाणी पित नाही. ज्याला ही कल्पना सुचली तो जगातला सगळ्यात श्रीमंत आहे. ही कल्पना सुचायला हवी. ह्या कल्पना ज्याला सुचतात ते जगावर राज्य करतात. ही कल्पना क्षमता तुमच्यात असायला हवी. मग हवं ते कमावता येतं, हवं ते मिळवता येतं. पण ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाचा गुण आवश्यक आहे. पुढाकार घेता यायला हवा. पुढाकार, पुढं पुढं जाता यायला हवं. नेतृत्व क्षमता विकसित कधी होते? तुम्ही पुढाकार घेता तेव्हा. हो मला व्हायचं आहे हे वाटणं म्हणजे पुढाकार घेणं. हो मी करेन हे वाटणं म्हणजे पुढाकार घेणं. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आम्हाला काहीच वाटत नसेल तर आम्ही कधीच काही बनणार नाही. आम्ही काहीच काही करणार नसू तर आमच्या हातून कधीच काही होणार नाही. हे वाटणं महत्वाचं आहे. रस्त्यानं एक घोडेस्वार चालला होता. एका ठिकाणी काही लाकडाचे ओंडके पडले होते. मजूर ते ढकलायचा प्रयत्न करत होते, रस्ता मोकळा करायचा प्रयत्न करत होते, पण त्यांचे श्रम ताकद कमी पडत होती. आणखी एखादा जर असता तर ते लाकडाचे ओंडके पटकन बाजूला झाले असते. पण त्याचा ठेकेदार मात्र कमरेवर हात ठेवून त्यांना आदेश देत होता, हटाव, लवकर बाजूला काढा. तोपर्यंत तो घोडेस्वार तिथं पोहोचला. त्याच्या लक्षात आलं थोडी थोडी ताकद कमी पडते. तो त्या ठेकेदाराला म्हणाला, अरे त्यांच्यावर ओरडण्यापेक्षा तू जरा हात लाव ना, पटकन ओंडके बाजूला होतील. तसा तो ठेकेदार घोडेस्वारला म्हणाला, मी कोण आहे माहिती आहे का? मी यांचा ठेकेदार आहे. काम करणं हे यांचं काम आहे आणि काम करून घेणं हे माझं काम आहे. मी कसा हात लावू?
तो घोडेस्वार शांत बसला. काही क्षणात तो घोड्यावरनं खाली उतरला, त्या मजुरांमध्ये मिसळला आणि मजुरांच्या हाताला त्यांनी हात लावला आणि क्षणार्धात ते लाकडाचे ओंडके बाजूला झाले. हात झटकत तो घोडेस्वार ठेकेदाराजवळ आला. कुठलंच काम छोटं किंवा मोठं कधीच नसतं, काम काम असतं. छोट्या छोट्या कामातनच मोठं काम आकाराचं येतं. तसा तो ठेकेदार म्हटला, पण तू आहेस तरी कोण? तसा तो घोडेस्वार म्हटला, मी नेपोलियन बोनापार्ट. आपल्या सम्राटाला पुढे बघितलं आणि तो ठेकेदार ततपप करायला लागला, हात जोडायला लागला. त्यावेळी नेपोलियन बोनापार्ट त्याला म्हणाला, एक गोष्ट लक्षात घे, मी सम्राट आहे म्हणून पुढाकार घेत नाही, मी पुढाकार घेतो म्हणून सम्राट आहे. काय व्हायचंय तुम्हाला?